नमस्कार. उद्या 22 जानेवारी 2026 वार गुरुवार या दिवशी आहे माघी गणेश जयंती. हा दिवस अत्यंत खास आहे. हिंदू धर्मातील प्रथम पूजनीय असलेल्या गणपती बाप्पांची सेवा, साधना, उपवास केल्यानंतर आपल्याला अनेक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होते. त्यामुळेच तुम्हाला ही संधी सोडायची नाही आहे. उद्या माघी गणेश जयंती. कोणत्याही परिस्थितीत आईने मुलासाठी बाप्पांना अर्पण करा ही एक वस्तू. सर्व बाधा, संकटे, अडचणी, विघ्न हे दूर होतील आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना उद्या अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः अजिबात लिहायला विसरू नका, आवर्जून लिहा. यामुळे साक्षात गणपती बाप्पांचा मंत्रोच्चार तुमच्याकडनं होणार आहे आणि त्यामुळे गणपती बाप्पांचे आशीर्वाद हे प्राप्त होतात. या गणेश जयंतीला तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. गणपती बाप्पा हे विघ्न दूर करणारे आणि संकटे नष्ट करणारे देवता आहेत आणि ते लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे, सर्वांची इच्छापूर्ती करणारे आणि सहजच पावणारे असे देवता आहेत. त्यामुळे तुम्हाला मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचाच आहे. तुमच्या मुलांना कुठली बाधा झाली असेल किंवा संकटे असतील किंवा तुमचे मुलं अभ्यास करत नसतील किंवा तुमचे ऐकत नसतील किंवा सतत आजारी पडत असतील, अशा प्रकारे तुमच्या मुलांना अनेक त्रास असतील किंवा त्यांच्यावर काही विघ्न येणार असेल तर ते देखील दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण गणपती बाप्पांना तुम्ही कोणतीही इच्छा मागितली किंवा तुम्ही कोणत्याही संकटात असाल आणि गणपती बाप्पांचा तुम्ही मंत्रजप केला किंवा त्यांची तुम्ही आराधना केली, सेवा केली तर तुम्ही कोणत्याही संकटातून दूर होत असतात. गणपती बाप्पांच्या मंत्र उच्चारामध्ये देखील खूप पावर आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचाच आहे. तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व संकटे हे नष्ट होणार आहेत आणि त्यामुळे तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मुलांना यश मिळेल. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तर हा उपाय तुम्हाला उद्या कधी करायचा आहे, तर उद्या तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा हे 14 विद्या 64 कलाचे अधिपती आहेत. प्रत्येक मंगल आणि शुभ कार्यामध्ये श्री विघ्नहर्त्याची प्रथम पूजा केली जाते आणि याच गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणजे माघी गणेश जयंती. माघी गणेश जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. भक्तगण गणपती बाप्पांना घरी आणतात, त्यांची पूजा करतात. तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आवर्जून आहेत, अत्यंत महत्त्वाच्या आहेत. उद्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्याने निश्चितच तुमच्या आयुष्यात तुम्हाला बदल दिसेल, तुम्ही सकारात्मक व्हाल आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचे जे काही उपाय आहे, जे काही साधना आहेत त्या करायच्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ माझ्या Monika Kulkarni या चॅनलवर नक्की मिळेल, तर तो नक्की जाऊन बघा. आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या वस्तू टाकायच्या आहेत त्याची सविस्तर माहिती त्यामध्ये दिलेली आहे.
त्यानंतर तुम्हाला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण हे आवर्जून करावे. तुम्ही इथे 21 आवर्तनं दिले तर उत्तम ठरेल, परंतु प्रत्येकाला 21 आवर्तनं देणे हे शक्य होत नाही, म्हणून तुम्ही एक का होईना गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तन द्यायचे आहे. विधिवत पंचामृताने तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून त्यांना विधिवत हळद, कुंकू, अक्षता, फुले, चंदन अर्पण करायचे आहे. दुर्वा अर्पण करायचे आहेत. जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला तिथे निरांजन लावायचे आहे. तुपाची लावली तरी उत्तम ठरेल. त्यासोबतच तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य या दिवशी तिळाच्या लाडूचा दाखवायचा आहे. या दिवशी तिळाच्या लाडूचाच नैवेद्य दाखवला जातो. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तिळाला विशेष महत्त्व आहे आणि या गणेश जयंतीला देखील तिळाला विशेष महत्त्वाचे मानले जाते. व त्यानंतर तुम्ही हा उपाय लगेचच करू शकता किंवा मग तुम्हाला जेव्हा शक्य होईल त्यावेळी तुम्ही केला तरीही चालेल. दिवसभरामध्ये मग कधीही करू शकता, पण त्यावेळेला तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आणि देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर उद्या आवर्जून तुम्ही गणपती बाप्पांची एक मूर्ती विकत घेऊन यावी आणि तिची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. या दिवशी हे व्रत करणे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. या दिवशी गणपती बाप्पांची आराधना केली जाते, परंतु फक्त एकच नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. या दिवशी चंद्राची पूजा केली जात नाही आणि चंद्र पाहिला देखील जात नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून तुम्ही या दिवशी चंद्रदर्शन करायचेच नाही आहे. दरवेळेस आपण दर चतुर्थीला चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन करून अर्घ्य देऊन त्याला औक्षण करून आपण उपवास सोडत असतो, परंतु यावेळेला असे अजिबात करायचे नाही आहे. आणि हा उपवास एकादशीप्रमाणे धरला जातो, म्हणजे हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर तुम्ही आवर्जून या दिवशी व्रत करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्येकानेच हे व्रत करावे किंवा घरातील एका सदस्याने तरी करावेच करावे. अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर तुम्हाला ही महत्त्वाची माहिती कळालीच असेल. यासोबत तुम्हाला उपाय देखील बघायचा आहे आणि हा उपाय प्रत्येक आईने मुलासाठी आवर्जून करायचाच आहे. गणपतीचे एकूण 3 अवतार मानले जाते. या तिन्ही अवतारांमध्ये गणरायाचा जन्मदिवस वेगवेगळा आहे. पहिला वैशाख पौर्णिमेला, ज्याला पुष्टिपती विनायकी जयंती असे म्हणतात. दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीला, त्या दिवशी घरोघर तसेच सार्वजनिक मंडपात देखील गणरायाचे आगमन आणि पूजन होत असते तो दिवस. आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थीला, अर्थात माघी श्री गणेश जयंतीच्या दिवशी होय. माघी गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी आणि तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. त्यासोबतच उद्या आहे चतुर्थी 22 जानेवारी रोजी. कधी सुरू होणार आहे त्याचा मुहूर्त आहे मध्यरात्री 2:48 सुरू होत असून 23 जानेवारी रोजी मध्यरात्री 2:29 संपणार आहे. उदयतिथीनुसार माघी गणेश जयंती ही 22 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. यावेळी गणपती बाप्पांच्या पूजेचा वेळ आहे सकाळी 11:28 ते दुपारी 1:42 असणार आहे.
गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी 2 तासाचा शुभ मुहूर्त असून भक्त या वेळेमध्ये गणपती बाप्पांची नवीन मूर्ती आणली असेल तर प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा तुम्ही विधिवत पूजा देखील गणपती बाप्पांची करू शकता. अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना करण्यासाठी श्री गणेशाने कश्यप ऋषीच्या कुळात विनायक या नावाने अवतार घेतला आणि नरांतक राक्षसाचा संहार केला. म्हणून या पावन तिथीला विनायकी चतुर्थी असे देखील म्हणून ओळखले जाते. मोदक हा गणपती बाप्पांचा अत्यंत प्रिय नैवेद्य असला तरीही माघी गणेश जयंतीच्या दिवशी तीळ साखर किंवा तिळगुळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. तीळ हे पवित्रतेचे आणि तपस्येचे आणि आत्मशुद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी षोडशोपचार विधिवत पूजा करून तीळ मिश्रित गुळाचे लाडू गणपती बाप्पांना अर्पण केले जातात आणि हाच नैवेद्य प्रत्येकाने दाखवावा. आणि तुमच्या जीवनातील अनेक समस्या असतील, अनेक अडथळे असतील, तुमच्या मुलांच्या जीवनात काही अडथळे असतील तर ते दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. विघ्न विनायकाची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर त्यामुळे राहणार आहे आणि तुमच्या कुटुंबावर देखील राहणार आहे. त्यामुळेच तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. तर तुम्हाला 2 मुले असतील किंवा 3 मुले असतील तर त्यांसाठी हा उपाय कसा करायचा आहे हे देखील मी पुढे सांगत आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मुलांना आसन टाकून त्यांना पूर्व पश्चिम असे बसवायचे आहे. पूर्वेकडे तोंड करून बसवले तर उत्तम ठरेल. त्यानंतर तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या अखंड फुलांच्याच घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या नसाव्यात. त्यानंतर तुम्हाला मुलांच्या हातामध्ये ह्या उजव्या हातात लवंगा द्यायच्या आहेत आणि तुम्हाला गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. महागणपती स्तोत्र अगदी 1 मिनिटाचं आहे, ते तुम्ही एक एक वेळेस म्हणायचं आहे आणि गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. हे तुम्हाला 3 वेळेस करायचे आहे. आणि शेवटी फलश्रुती देखील शेवटचा गणपती अथर्वशीर्ष झाल्यानंतर एकदा फलश्रुती म्हणायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करायची आहे. जर तुमचे मुलं 2 असतील तर दोघांनाही वेगवेगळ्या लवंगा द्यायच्या आहेत आणि वेगवेगळ्या आसनावर बसून त्यांच्या उजव्या हातामध्ये द्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही ही एकच सेवा केली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप देखील करायचाच आहे. हा जप तुम्ही दिवसभर देखील करायचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी गणपतीचा हा जप केल्याने अर्थातच तुम्हाला गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तर त्यानंतर तुम्हाला या ज्या लवंगा आहेत त्या गणपती बाप्पांच्या चरणी तुमच्या मुलांकडनं अर्पण करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी, समस्या, विघ्न हे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागावे, त्यांच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी येऊ नयेत यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. 2 ते 3 तास त्या लवंगा तिथेच तशाच राहू द्यायच्या आहे. त्यानंतर आणि त्या लवंगा आहेत त्या तिथून गणपती बाप्पांच्या तिथून उचलायच्या आहेत आणि तुमचे मुलं जर मोठे असतील तर त्यांना खायला आवर्जून द्यायच्या आहेत. तुमचे मुलं जर मोठे असतील तर त्यांनी या सर्व सेवा केल्या तरीही चालेल.
जर तुमची मुले लहान असतील तर ते ह्या लवंगा खाऊ शकणार नाहीत, म्हणून तुम्ही या लवंगाचे बारीक पावडर करायचे आहे आणि कोणत्याही एखाद्या पदार्थामध्ये टाकून त्यांना खायला द्यायचे आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी असतील तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, कारण ह्या लवंगा अभिमंत्रित केलेल्या असतात, त्यामध्ये खूप महत्त्वाची दैवी शक्ती आलेली असते आणि त्यामुळेच ह्या लवंगा लगेच तुमच्या मुलांना खायच्या असतात. तर तुम्हाला हा उपाय करताना मुले घरी असतील तरच करता येणार आहे. धार्मिक मान्यतेमध्ये लवंगाला विशेष महत्त्वाचे मानले जाते आणि सकारात्मक गोष्टी खूप लवकर आकर्षित करत असतात, म्हणून तुम्हाला लवंगा आवर्जून या प्रकारे हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही नक्की करा. प्रत्येक आईने हा मुलासाठी उपाय आवर्जून करावाच. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.